ग्रामीण परिसरातील महाविद्यालयांची प्रवेश क्षमता वाढवून घ्यावी, विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता विज्ञान व वाणिज्य शाखेचा प्रथम वर्षाकरिता प्रवेश क्षमता 25% वाढवून घ्यावी अशी आग्रही मागणी डॉ. अशोक वाकोडकर यांनी केली आहे. या शैक्षणिक वर्षातील 12वीचे वाढते निकाल पाहता ग्रामीण परिसरातील महाविद्यालयासमोर प्रवेश देण्याचे प्रश्न गंभीर बनला असल्याने विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता विज्ञान व वाणिज्य शाखेचा प्रथम वर्षाकरिता प्रवेश क्षमता 25% वाढवून द्यावी अशी आग्रही मागणी स्वामी रामानंद तीर्थचे प्राचार्य कल्याण संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर अशोक वाकोडकर यांनी दिली आहे. अलीकडेच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ सिनेट सभागृहात प्राचार्य कल्याण संघाची बैठक माननीय कुलगुरू पंडित विद्यासागर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. यावर्षी शासनाने नवीन महाविद्यालय, तुकडी अथवा नवीन विषय दिले नसल्याने महाविद्यालयातून प्रवेशाचा प्रश्न गंभीर बनला आहे. ही बाब लक्षात घेता क्षमता वाढवून मिळावी असे निवेदन माननीय कुलगुरूंना देण्यात आले आहे. याच प्रसंगी मराठवाड्याची दुष्काळग्रस्त परिस्थिती लक्षात घेत शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ आली असल्याने शेतकऱ्यांच्या पाल्यांना शैक्षणिक शुल्क माफ करावे असाही प्रस्ताव प्राचार्य डॉक्टर शिवाजी दळणर यांनी मांडला. या दोन्ही बाबीबाबत सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन असल्याने वरिष्ठ पातळीवर मांडण्यात येईल असे कुलगुरूंनी सभागृहात सांगितले. नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी आयोजित बैठकीत कुलगुरूंनी एक शिक्षक एक कौशल्य, व्हर्च्युअल कॅम्प्स, नॅक बाबतची कार्यशाळा आणि संशोधन इत्यादी बाबींवर मार्गदर्शन केलं. याप्रसंगी प्राचार्य महासंघाचे सेक्रेटरी डॉक्टर सर्जेराव शिंदे, प्राचार्य सरनाईक, प्राचार्य अजय पाटील, प्राचार्य शरद कुलकर्णी, प्राचार्य एरंडे यांनी या चर्चेत सहभाग घेतला. प्राचार्याचा प्रश्न समजून घेण्यासाठी महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळाचे संचालक डॉक्टर दीपक पानसकर, कुलसचिव श्री पाटील, वित्त अधिकारी कातला कुट्टे आणि प्रदेश परीक्षा नियंत्रक रवी सरवदे उपस्थित होते.
यावर्षी 12वीचा निकाल हा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जास्त लागल्यामुळे BSc first year आणि BCom first year या दोन वर्गासाठी विद्यार्थ्यांचा ओढा जास्त आहे. आणि देगलूरसारख्या ठिकाणी देगलूर महाविद्यालयामध्ये कॉमर्स फॅकल्टी ही एकमेव आहे, अन्य महाविद्यालयामध्ये कॉमर्स हा विषय नाही. आणि त्याच्यामुळे माननीय कुलगुरूंना ही विनंती केली की आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची प्रवेशाची उत्सुकता लक्षात घेता विज्ञान प्रथम वर्ष आणि वाणिज्य प्रथम वर्ष या दोन वर्गासाठी किमान 25% तरी आपण आम्हाला विद्यार्थी क्षमता वाढवून देण्यात यावी. ही परिस्थिती केवळ देगलूरचीच नाही, तर प्राचार्य कल्याण संघाने जो आढावा घेतलेला आहे त्यामध्ये बहुतेक सर्व महाविद्यालयामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे.
मागच्या वर्षी 10, 15, 20% पर्यंत वाढीव संख्या देण्यात आली होती, तशीच यावर्षी देण्यात यावी अशी आग्रहाची मागणी प्राचार्य कल्याण संघाच्या वतीने माननीय कुलगुरूंना दिलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांनी जे काही पेरलेलं आहे तेही उगवलेलं नाही आणि जे उगवलेलं आहे तेही सुकून जाण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि कल्पना आहे आपल्याला की तालुका प्रेसमध्ये विशेषतः सर्व शेतकऱ्यांची मुलं इथे प्रविष्ट झालेली असतात आणि म्हणून त्यांच्यावरती फीसचा भार पडू नये याकरता प्राचार्य कल्याण संघ हा शासनाला विनंती करतोय की जिथे जिथे दुष्काळ सदृश परिस्थिती असेल त्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची फीस ही पूर्णतः माफ करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना आर्थिक संकटाला सामोरे जाण्याची वेळ येणार नाही. अशा प्रकारच्या प्रामुख्यानं दोन मागण्या आम्ही प्राचार्य कल्याण संघाच्या वतीने केलेल्या आहेत. स्वामी रामानंद तीर्थ प्राचार्य कल्याण संघ हा नेहमीच विद्यार्थ्याच्या कल्याणाचा विचार करतो आहे. विद्यार्थी हाच त्याचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून या अनुषंगाने या दोन गोष्टीकडे लक्ष केंद्रित करावं यासाठीचा हा प्रयत्न आहे.